आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर विचारतोय. अविशांत, या खास आज मराठीच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये आज अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश करणारे जिल्हा परिषद सदस्य, युवक नेते सतीश आबा शिंदे आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारू. नमस्कार, आज मराठीच्या या खास कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. गेल्या काही दिवसापासून आमदार बाळासाहेब आजबे सोबत तुम्ही काम करत होता. अजित पवार गटातून आता शरद पवार गटामध्ये तुम्ही प्रवेश करणार आहेत, काय सांगा?
मागच्या 1 ऑक्टोबर 2018मध्ये मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पक्षात प्रवेश केला होता. त्यावेळेस मला 2019ची विधानसभेची उमेदवारी देऊ म्हणून या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं होतं, तर ते आजबे काकांना उमेदवारी गेली. त्यानंतर मी अपक्ष फॉर्म भरला होता, परंतु तो अपक्ष फॉर्म आदरणीय धनंजय मुंडे साहेब, अजितदादा यांनी सांगितलं की बाबा तुमचा योग्य आम्ही सन्मान करू, पण आपल्याच पक्षामध्ये दोन दोन उमेदवार राहिल्यानंतर उपयोग होणार नाही, म्हणून त्या ठिकाणी मी त्यांच्या वरती विश्वास ठेवून मी फॉर्म पाठीमागे घेतला होता आणि आजबे काकांना सहकार्य केलं. त्या ठिकाणी ते आमदार झाले. त्यानंतर जिल्हा परिषदेची सभापती अध्यक्षपदाची निवडणूक झाली, त्यामध्ये सभापती करतो म्हणाले होते, परंतु त्या ठिकाणी मला सभापती पद नाही दिलं. म्हणून मला सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जे काही का सहकार्य करण्याचं असतं, जे माझ्या मतदारसंघामध्ये काम करायचं होतं ते मला करता आलं नाही. त्यामुळे या ठिकाणी मी हा निर्णय आज घेतलेला आहे.
आज तुम्ही प्रवेश करत आहेत, परंतु शरद पवार गटात जात असताना तुम्हाला काही शब्द दिले का? कोणत्या म्हणजे तुम्हाला कोणते आश्वासन दिले त्यामुळे तुम्ही आता प्रवेश करताय?
या ठिकाणी आश्वासन दिलेलंच आहे. पवार साहेबांची आणि जयंत पाटील साहेबांशी माझी सविस्तर चर्चा झाली. त्यांनी सांगितलेलं आहे की मी नक्कीच तुम्हाला विधान परिषदेवर घेऊ. विधान परिषदेचा शब्द मला त्यांनी दिलेला आहे. त्या माध्यमातून मला मतदारसंघातल्या ज्या काही राहिलेले काम आहेत ते मला नक्कीच करता येतील, पाठबळ मिळेल. त्यामुळे या ठिकाणी मी हा निर्णय घेतलेला आहे.
मध्यंतरी तुम्ही जरांगे पाटलांच्या पण संपर्कात होते, त्यांनी पण अर्ज मागवले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असताना तिथं पण तुम्ही जात होते, म्हणजे निर्णय झाल्यानंतर ते माघार घेतली का, काय सांगा?
आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्याकडे मी जात होतो, त्यांनाही मी उमेदवारीची मागणी केली होती, परंतु एका एका मतदारसंघातून 20-20 22-22 त्या ठिकाणी उमेदवार आले आणि पाटलांनी सांगितलं होतं की बुवा तुमच्यातून एक उमेदवार द्या, परंतु आमचं कुठल्याच मतदारसंघामध्ये, आपल्या आष्टी मतदारसंघातच नाही परंतु महाराष्ट्रातल्या जवळजवळ प्रत्येक मतदारसंघातून त्यांच्याकडे अर्ज आले होते. 800 ते 850 अर्ज आले होते. तर त्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातून 18 अर्ज होते. त्या 18 अर्जामधून तर ते म्हणायचे की बुवा तुम्ही एक जण सांगा, एक जणाचं नाव सांगा आणि मी त्याला मदत करतो, परंतु आमच्या 18 जणात काही एक मत झालं नाही. त्यामुळं त्यांनी सांगितलं की बुवा आता कुणाचंच एकमत व्हायना, त्यामुळं 18 जणातून एक जणाचं जर त्यांनी नाव सांगितलं तर ते 17 जण नाराज होणार आहेत.
बरोबर.
मग त्या 17 जण जर नाराज झाले तर ते त्यांच्या आंदोलनासाठी योग्य राहणार नाही, बाकीचे सहकार्य करणार नाहीत. म्हणून त्यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे, कारण की समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. आणि जर त्याच्यात राजकारण जर आलं तर त्या याची आंदोलनाची धार कमी होईल किंवा आणखी काय त्यांना वाटलं असेल तर त्यांचा तो निर्णय आहे, त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला फॉर्म पण त्यांनी भरायला लावले होते, परंतु नंतर सांगितलं की आपल्याला फॉर्म ते सगळे विड्रॉल करून घ्या. त्यांनी विड्रॉल करून घ्यायचं सांगितल्यानंतर आपण ते फॉर्म विड्रॉल करून घेतले. म्हणून आमच्या म्हणजे आष्टी मतदारसंघातल्या सगळ्या जरांगे पाटील समर्थकांनी सगळे फॉर्म पाठीमागे घेतलेले आहेत.
मध्यंतरी खासदारकीच्या टायमाला तुम्ही बजरंग सोनवणेकडे जर गेले असते तर आता कदाचित उमेदवार तुम्हीच असते, काय वाटतं, काय सांगा?
नक्की आदरणीय धनंजय मुंडे साहेबाचं आणि माझे संबंध चांगले असल्यामुळं त्यांच्या घरातलाच एक उमेदवार होता, त्यामुळं मला लोकसभेला त्यांच्याबरोबर नाही जाता नाही आलं. आणि आता प्रत्येकाला राजकारण करत असताना काहीतरी महत्त्वाकांक्षा असती, त्यामुळं मी आता इकडं जाण्याचा निर्णय घेतला.
बरं. मागील काही दिवसापासून तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. ही विधानसभेची निवडणूक लढावं ही तुमची प्रामाणिक इच्छा होती. गेल्या वेळेस पण तुम्ही मोठ्या शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि यावेळेस पण असं झालं, कुठंतरी आपण पण या निवडणुकीत असायला पाहिजे होतं, काय वाटतं?
नक्कीच 100% मी 24 तास 365 दिवस वर्षातले म्हणजे कंटिन्यू जनतेच्या सुखदुःखामध्ये हजर असतो, त्यांच्या अडीअडचणीमध्ये हजर असतो, प्रत्येक कार्यक्रमात त्यांच्या हजर असतो. आणि माझ्या कोणत्या कामाची सोडवणूक होती म्हणून कार्यकर्त्याचाच एक आग्रह होता की बुवा आबांनी निवडणूक ही लढवली पाहिजे, विधानसभेची निवडणूक लढवली पाहिजे, अशी माझी कार्यकर्त्यांची, माझ्या मित्रपरिवाराची, समर्थकांची, चाहत्यांची इच्छा होती. आणि त्यामुळे या ठिकाणी साहजिकच आहे, मलाही वाटतं की बुवा आपण विधानसभेला उमेदवारी मिळायला पाहिजे, म्हणून मी काही ना काही प्रयत्न करत असतो.
पण आता हे सगळे एकूण 17 उमेदवार या आष्टी मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कशी लढत होईल तुम्हाला वाटतं? मागील काही दिवसापासून तुम्ही पण फिरताय, लोक पण बोलत असतील, कशी लढत होईल कोणाविरुद्ध? आता प्रमुख 4 उमेदवार आहेत, माजी मंत्री सुरेश धस, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महेबूब शेख. कशी लढत?
आता मी तर असं सांगेल तुम्हाला की मी जेवढ्या लोकांपर्यंत पोहोचलोय, तळागाळात पोहोचलोय, त्या माध्यमातून या ठिकाणी महेबूब शेख यांनाच लोक जास्तीत जास्त मतं देऊन या ठिकाणी विजय करणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही.
काय आज कशा पद्धतीने प्रवेश असणार आहे, किती वाजता प्रवेश होणार आहे, सभामध्ये कोण कोण उपस्थित राहणार आहे?
कड्याला 3:30 वाजता संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, खासदार नगरचे खासदार निलेश लंके साहेब या तिघांच्या उपस्थितीमध्ये माझा प्रवेश होणार आहे.
हे होते जिल्हा परिषद सदस्य सतिष शिंदे. 3 खासदाराच्या उपस्थितीत संसदरत्न सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश होणार आहे आणि त्यामुळे या सभेमध्ये काय बोलणार त्याकडे सर्वांचं लक्ष लागले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.